हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा रेसिपी व्लॉगमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण मिक्स कोशिंबीर. जे काही साहित्य लाग लागणार आहे तर ते तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर सगळ्यात आधी इथे आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये किसलेली एक काकडी घेतलेली आहे, त्याचबरोबर बीटसुद्धा घेतलेला आहे आणि एक गाजर किसून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा आपण जो आहे तो फक्त चिरून घेतलेला आहे आणि बाकीच्या गोष्टी आपण किसून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण तीन चमचे दही ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला दही जर अजून टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे चा साखर देखील टाकलेले आहे एक चमचा. म्हणजे छान अशी तिखट, गोड, आंबट अशी चव येते आपल्या कोशिंबिरीला. आता हे सगळे साहित्य जे आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तर ते चमच्याने छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर छान असा कलर आपल्या कोशिंबिरीला येतो. तर कोशिंबीर जी आहे ती छान अशी मिक्स झालेली आहे आणि पाहू शकता छान असा पिंक कलर आलेला आहे आपल्या कोशिंबिरीला. तर आता यावरती टाकण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरा, दोन हिरव्या मिरच्या आणि त्याचबरोबर कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे. आणि ही फोडणी जी आहे ती आपल्याला एकदम मंद आचेवरती करून घ्यायची आहे, म्हणजे कढीपत्ता जो आहे आपला तो छान असा कुरकुरीत होतो फोडणीमधला. तर आता तयार केलेली फोडणी जी आहे ती आपण कोशिंबिरीवरती टाकून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आपण तयार झालेली आपली कोशिंबीर ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर फोडणी जी आहे ती बारीक गॅसवरती आपण केल्यामुळे इथे बघू शकता तुम्ही कढीपत्ता हा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे, चक्क हाताने त्याचा चुरा होत आहे. तर खाण्यासाठी खूप छान लागतो असा कढीपत्ता. तर तयार झालेले आहे आपली मिक्स कोशिंबीर. तर कशी वाटली ही रेसिपी हे नक्की सांगा आणि ट्राय देखील करून बघा. लवकरच भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Till then bye.